नमस्कार मित्रांनो, आज 13 मार्च रोजी महाराष्ट्रातील म्हणजे भारतातील आता सर्वात मोठी शेतकरीच्या बद्दल माहिती समोर आलेली आहे. तर पहा, सोयाबीन आयातीसाठी अमेरिकेचा भारतावर दबाव, आयात शुल्क कायम ठेवण्याची सोपाची मागणी. तर भारताने सोयाबीन आणि सोया तेलावरील आयात शुल्क कमी करावे यासाठी अमेरिकेने दबाव वाढवला आहे. भारताच्या सेंद्रिय सोयाबीनवर 284% शुल्क लावले आहे. तर भारताने सोयाबीन आणि सोया तेलावरील त्या ठिकाणी 284% शुल्क लावले आहे. पण भारत सरकारने आयात शुल्कात कपात करू नये. आयात शुल्क कमी केल्यास अमेरिकेचे स्वस्त सोयाबीन देशातील आणि शेतकऱ्यांना फटका बसेल. शिवाय खाद्यतेलात आत्मनिर्भर होण्याचे उद्दिष्ट साध्य होणार नाही, असे सोपाने म्हटले आहे. भारताने अमेरिकेच्या शेतीमाल आयातीवर शुल्क कमी करावे अशी मागणी अमेरिका करत आहे. भारत सरकारही अमेरिकेशी असलेले व्यापारी संबंध कसे टिकवून ठेवता येईल याची चाचपणी करत आहेत. मात्र भारत सरकारने अमेरिकेतून आयात होणाऱ्या सोयाबीन, सोयाबीन आणि सोया तेलावरील शुल्क कायम ठेवावे, त्यात कपात करू नये अशी मागणी soybean processors association of India अर्थातने केली आहे. भारताने सोयाबीन आयात शुल्कात कपात केली तर अमेरिकेच्या स्वस्त सोयाबीनची देशात आयात वाढेल आणि सोयाबीनचे भाव पडतील. याचा फटका देशातील 1 कोटी सोयाबीन उत्पादकांना बसेल, असेही सोपाने म्हटले आहे. तर भारत सोयाबीन उत्पादन जागतिक पातळीवर पहिल्या 5 देशांमध्ये येतो. भारतात चालू हंगामात विक्रमी 151 लाख टन सोयाबीन उत्पन्न झालं. देशातील सोयाबीन उत्पादन आपली गरज तर पूर्ण करतेच, शिवाय सोयाबीन शिल्लकही राहते. शिल्लक सोयाबीन भारताला निर्यात करावे लागते, म्हणजेच देशात सोयाबीनचे अतिरिक्त उत्पादन होते. त्यामुळे भारताला सोयाबीन आयातीची गरज आहे. सरकारने आयात शुल्क कमी करू नये असेही सोपाने म्हटलेले आहे. अमेरिका सोयाबीन उत्पादन आणि निर्यातीत दुसऱ्या क्रमांकावर आहे. अमेरिकेत सोयाबीनची उत्पादकता भारतापेक्षा जास्त आहे. अमेरिकेत हेक्टरी 30 क्विंटल सोयाबीन उत्पादन मिळते, तर भारताचे केवळ 12 क्विंटल उत्पादन मिळते. अमेरिकेत GM सोयाबीनचे उत्पादन होते, तर भारतात नॉन GM सोयाबीनचे उत्पादन होते. त्यामुळे सरकारने आयात शुल्कात कपात करू नये असे सोपाने स्पष्ट केले. तर अमेरिका आणि भारत दोन्ही देशांनी सोया मूल्यवर्धित आयसोलेट्स कॉन्ट्रॅक्ट्समध्ये आयात शुल्क कमी करण्यास हरकत नाही. ही उत्पादने भारतात बाजारात थेट सोयाबीनसोबत स्पर्धा करत नाही किंवा त्यांच्या दराचा परिणाम थेट सोयाबीनच्या भावावर होत नाही. यामुळे भारताच्या अन्न प्रक्रिया क्षेत्राला चालना मिळेल. याचा फायदा दोन्ही देशांना होईल, असेही सोपाने त्या ठिकाणी म्हटलेले आहे. तर भारत अमेरिकेच्या सोयाबीन आणि सोयाबीनवर जास्त आयात शुल्क लावतो. त्यामुळे अमेरिकेने भारताच्या सेंद्रिय सोयाबीन पेंडवर आयात शुल्क वाढवले आहेत. आधी अमेरिकेच्या जवळ आता सोयाबीनवर 12 ते 15% आयात शुल्क लावत होते. मात्र आता अमेरिकेने जवळपास 284% शुल्क लागू केले आहे. भारतावर दबाव वाढवण्यासाठी अमेरिकेने आयात शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे, असे देखील त्या ठिकाणी समोर दिसत आहे.